नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. आज आपल्यासोबत डॉक्टर वडनेरकर सर आहे आणि डॉक्टर वडनेरकर सर यांनी राजर्षी शाहू महाविद्यालयामध्ये एक आंतरराष्ट्रीय परिषदेचे आयोजन केलेले आहे आणि ते या आयोजनाचे एक प्रमुख म्हणून गणल्या गेलेले आहे. आणि प्रमुख म्हणून गणल्या गेले असता आंतरराष्ट्रीय जे परिषद या ठिकाणी आयोजित केलेली आहे चांदूर रेल्वे शहरामध्ये, हे एक चांदूर रेल्वे शहराचं एक भाग्यच म्हणावं, कारण की आंतरराष्ट्रीय म्हटलं म्हणजे पूर्ण देशभरातून आणि देशभरातून असताना अशाच वेळीच आपल्यासोबत प्राचार्य PR Wadnerkar sir आहे, तर त्यांच्यापासून आपण या आंतरराष्ट्रीय परिषदेबद्दल जाणून घेऊया. सर, प्रथम तुमचं MB news महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये स्वागत आहे. प्रथम तुम्ही सर आमच्या दर्शकांना तुमचा परिचय द्या.
मी राजर्षी शाहू सायन्स कॉलेजमध्ये प्राचार्य म्हणून कार्यरत आहे, डॉक्टर पराग आर वडनेरकर. चांदूर रेल्वेच्या इतिहासात प्रथमतःच राजर्षी शाहू सायन्स कॉलेज चांदूर रेल्वे आणि विनायक विज्ञान महाविद्यालय नांदगाव खंडेश्वर आणि IQAC sale Sant Gadgebaba Vidyapeeth Amravati यांच्या संयुक्त विद्यमानं एक आंतरराष्ट्रीय परिषद येणाऱ्या 27 तारखेला आपण आयोजित केलेली आहे. अतिशय मोठी घटना चांदूर रेल्वेच्या इतिहासात ही आहे, कारण देश विदेशातील वक्ते या परिषदेला संबोधित करणार आहेत.
आणि सर, आंतरराष्ट्रीय परिषद तुम्ही जे घेत आहे, या आंतरराष्ट्रीय परिषदचं म्हणजे महत्त्व काय आहे, याचा अर्थ काय होते आंतरराष्ट्रीय परिषदचे जे तुम्ही राबवणार आहे?
विज्ञान हे असं क्षेत्र आहे की ज्याच्यामध्ये दिवसेंदिवस आपण पाहतो की प्रचंड बदल होत असतात. प्रत्येक देशामध्ये संशोधन सुरू असतात. प्रत्येक देशामध्ये विज्ञानामध्ये, टेक्नॉलॉजीमध्ये प्रचंड बदल होत असतात आणि या बदलांचा सगळ्या विद्यार्थ्यांना, सगळ्या शिकणाऱ्या रिसर्च स्कॉलर्सना परिचय व्हावा म्हणून वेगवेगळ्या देशातील वेगवेगळे संशोधनकर्ते, वेगवेगळे वक्ते या परिषदेला संबोधित करतील आणि सायन्स, विज्ञानाच्या वेगवेगळ्या क्षेत्राला ते या आपापल्या संबोधनातून व्यक्त करतील आणि त्याच्यावर त्यांचं जे ज्ञान आहे त्या मुलांपर्यंत ते पोचवतील आणि विद्यार्थ्यांपर्यंत पोचवतील. त्याच्यामुळे आपण याला आपण आंतरराष्ट्रीय स्वरूप असं दिलं की वेगवेगळ्या देशातून, आयर्लंड आहे, USAमधून 2-3 वक्ते आहेत, मॉरिशसमधून वक्ते आहेत, असे वेगवेगळ्या देशातून संशोधन करते. आपण आपल्या देशातून पण IIT दिल्लीचे दोघंजणं या परिषदेला संबोधित करणार आहेत.
आणि सर, मला एक सांगा, ज्या आंतरराष्ट्रीय परिषद तुम्ही घेतलेली आहे, या आंतरराष्ट्रीय परिषदला एकंदरीत किती जणांचा सहभाग राहणार आहे संपूर्ण देशामधून?
या परिषदेसाठी 600च्या वर, जवळजवळ 650 अकॅडमिशियन, म्हणजे जे टीचर्स आहेत, शिकवणारे लोक आहेत ते आणि प्राध्यापक मंडळी आणि तेवढेच जवळजवळ म्हणजे अर्धे 350 हे अकॅडमिशियन आणि 350 जवळजवळ रिसर्च स्कॉलर विद्यार्थी, पोस्ट ग्रॅज्युएट विद्यार्थी, MScचे विद्यार्थी असोत किंवा PhDचे विद्यार्थी असोत, ते आपापले शोधप्रबंध इथे सादर करणार आहेत. आणि त्याच्यासाठी आपण सगळी जी व्यवस्था आहे ती योग्य रीतीनं केलेली आहे. वेगवेगळ्या क्षेत्रातील ज्युरीज, वेगवेगळ्या क्षेत्रातील चेअरपर्सन्स इथे येऊन त्यांच्या शोधप्रबंधावर आपापला रिमार्क, आपापले मत व्यक्त करणार आहेत. आणि असं समजा की ही संशोधनाची मांदियाळी आहे आणि सगळे संशोधनकर्ते, विद्यार्थ्यांपासून तर मोठ्या मोठ्या स्कॉलर्सपर्यंत या परिषदेमध्ये येऊन आपापले विचार व्यक्त करतील, आपापल्या विचारांचे आदानप्रदान करतील आणि त्यातून निश्चितच प्रचंड असा लाभ विद्यार्थ्यांना, रिसर्च स्कॉलर्सना आणि प्राध्यापकांना होणार आहे. तर असा हा आमचा प्रयत्न आहे. या प्रयत्नाला तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करा, तुम्ही सगळ्यांनी याचा लाभ घ्या आणि या चांदूर रेल्वेच्या इतिहासात जी प्रथमच अशा प्रकारची आंतरराष्ट्रीय परिषद होते आहे त्याचा लाभ घ्या अशी मी आपणास विनंती करतो.
एकंदरीत सर, हा जो आंतरराष्ट्रीय परिषद महोत्सव आहे, एक महोत्सवच म्हणावं लागेल नाही ना, तर याचं उद्घाटन कोण करणार आहे?
या परिषदेचं उद्घाटनासाठी आपण आपल्या संत गाडगेबाबा AMRAVATI विद्यापीठाचे माननीय कुलगुरू डॉक्टर मिलिंद बारहाते स्वतः येणार आहेत. त्यानंतर या परिषदेला जे प्रमुख पाहुणे आहेत ते विनायक विज्ञान महाविद्यालय आणि अतुल विद्या मंदिर आपल्या राजर्षी शाहू सायन्स कॉलेज याचे व्यवस्थापनाचे लोकं पण, म्हणजे जसं वीरेंद्रजी जगताप असतील किंवा सुलभाताई खोडके असतील, हे आपण या परिषदेला उपस्थित राहणार आहेत प्रमुख पाहुण्या म्हणून. त्यानंतर प्रमुख वक्ते या परिषदेला लाभलेले आहेत ते म्हणजे बाबासाहेब आंबेडकर टेक्निकल युनिव्हर्सिटी बाटू लोणेरेचे माजी कुलगुरू आणि तसेच लक्ष्मीनारायण टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटी नागपूरचे प्रथम कुलगुरू डॉक्टर राजीव मानकर हे लाभलेले आहेत, ते पण उपस्थित राहतील. त्यानंतर आपल्या AMRAVATI विभागाचे उच्च शिक्षण सहसंचालक डॉक्टर केशव तुपे हे पण हजर राहणार आहेत. आणि विद्यापीठाच्या प्राधिकरणावरील सगळे मोठे अधिकारी, BOSचे चेअरमन असतील किंवा अकॅडमिक काउन्सिलचे मेंबर्स असतील, मॅनेजमेंट काउन्सिलचे मेंबर्स असतील, हे सर्व लोक आमंत्रित आहेत आणि सर्व लोक या परिषदेला हजेरी लावणार आहेत.
तरी या परिषदेचा सगळ्यांनी आपण लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो.
आणि सर, शहरात काही शाळा पण आहे, या शहरातील शाळेतल्या विद्यार्थ्यांना सुद्धा या आंतरराष्ट्रीय परिषदेला तुम्ही आमंत्रित केलं आहे?
आणि शाळेच्या विद्यार्थ्यांना हा जो विषय आहे आंतरराष्ट्रीय परिषदेचा, हा
सायन्सच्या विद्यार्थ्यांना वगैरे.
नाही, हा रिसर्च कडे जाणारा विषय आहे, म्हणजे संशोधनाचा विषय आहे. आणि शालेय स्तरावर संशोधन किंवा या स्तरावरचं संशोधन याच्यात प्रचंड असा फरक आहे. तर त्याला एक तेवढी बौद्धिक पातळी त्या परिषदेसाठी किंवा त्यातलं जे ज्ञान आहे ते समजण्यासाठी तितकी बौद्धिक पातळी शालेय विद्यार्थ्यांमध्ये शक्य नाही. आणि म्हणून हा कार्यक्रम आपण ग्रॅज्युएशनच्या पुढचे विद्यार्थी, पोस्ट ग्रॅज्युएशन असो किंवा रिसर्च स्कॉलर्स असो किंवा शिकवणारे प्राध्यापक असो, त्यांच्यासाठी ही परिषद आहे.
म्हणजे संपूर्ण जिल्हाभरातून या ठिकाणी प्राचार्य, प्राध्यापक म्हणजे येणार आहे का?
पूर्ण देशभरातून, संपूर्ण जिल्ह्यातून नाही तर आपला AMRAVATI जिल्हा असो किंवा आपल्या AMRAVATI विद्यापीठातील सर्व जिल्हे असो, नागपूर विद्यापीठातील असो, असे सगळे लोक आपल्या इथे रजिस्ट्रेशन केलेलं आहे. त्याच्यानंतर देशभरातून रिसर्च स्कॉलर्स आणि अकॅडमिशियन्सनी या आंतरराष्ट्रीय परिषदेसाठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. त्यांचे शोधप्रबंध इथे सादर केलेले आहेत आणि त्याचं सादरीकरण ते स्वतः इथे येऊन, पर्सनल इथे येऊन सादर करणार आहेत.
आणि काही जे देशभर समजा आहे, बाहेर आहे, ते ऑनलाईन पण तुम्हाला एक माहिती देणार ना?
हां, की जे बाहेरचे वक्ते आहेत त्यातले काही ऑनलाईन इथे आपल्याला सेशन्स देणार आहेत, त्यांचा विचाराचं आदानप्रदान करणार आहेत, त्यांच्याशी जे उपस्थित राहणार आहेत त्यांच्याशी इंटरॅक्शन करणार आहेत, त्यांच्या प्रश्नाची उत्तरं देणार आहेत. तर आणि सगळे ॲडव्हान्स सगळं जे टेक्नॉलॉजी किंवा सायन्सचे जे काही नवीन जे विषय आहेत त्याला आपण ते धरून ही आंतरराष्ट्रीय परिषद आपण संपन्न करणार आहोत.
सर, एखादा विषय सांगा का, कुठला विषय समजा एखादा एक्झाम्पल म्हणून, उदाहरण?
मी उदाहरण देईल की जो आर्टिफिशियल इंटेलिजन्स नावाचा एक नवीन असा आता विषय टेक्नॉलॉजी येते आहे आणि इथून पुढे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आपण पाहिलं आहे, पण सगळ्यांना माहिती आहे की इथून पुढे हा AI जो विषय आहे हा प्रचंड क्रांती अशी वेगवेगळ्या क्षेत्रात ही AIमुळे येणार आहे. ते मग हेल्थ इंडस्ट्री असो किंवा डिफेन्स इंडस्ट्री असो किंवा रिसर्च असो किंवा ॲग्रिकल्चर असो, कोणत्या सगळ्या फील्डमध्ये AIचं अप्लिकेशन आता राहणार आहे. आणि या AIसाठी आपल्याला USAवरून वक्ते मार्गदर्शन करणार आहेत. रिसेंट डेव्हलपमेंट जे आहेत या क्षेत्रातील ते आपल्याशी शेअर करणार आहेत, त्यांचे अनुभव आपल्याला सांगणार आहेत आणि जे काही नवीन असं या क्षेत्रामध्ये संशोधन सुरू आहे किंवा पुढे येणारा काळ कसा असेल, या क्षेत्रात काय आपण क्रांती करू शकतो, वेगवेगळ्या मानवी जीवनाकरता कसं आपण याचा उपयोग करू शकतो, या सगळ्या बाबी धरून त्या AIसारखं जे फील्ड आहे त्याच्यात त्याला पण आपण इथे इन्क्लूड केलेलं आहे.
नक्कीच हेच ते होते वडनेरकर सर. यांनी आंतरराष्ट्रीय परिषदबद्दल संपूर्ण माहिती आपल्या MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्राला दिलेली आहे आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे संपूर्ण देशभरातून या ठिकाणी वक्ते येणार आहे. कोणी ऑफलाईन जुडणार आहेत, कोणी ऑनलाईन जुडणार आहे, तर कोणी डायरेक्ट थेट येणार आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण देशातून या ठिकाणी शिक्षक स्टॉफ, प्राध्यापक वगैरे सर येणार ना?
हा, येणार.
येणार ना?
हा, येणार आहेत, स्वतः येणार आहेत आणि त्यांचे शोधप्रबंध सादर करणार आहेत.
तर अशा प्रकारे आपल्यासोबत डॉक्टर वडनेरकर सर होते. यांनी संपूर्ण आंतरराष्ट्रीय परिषदेची माहिती आपल्या MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीला थेट दिलेली आहे. तर बघत रहा MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्राला लाईक करा, सबस्क्राईब करा. मी मंगेश, धन्यवाद.
राजर्षी शाहू कॉलेज चांदूर रेल्वे व विनायक विज्ञान महाविद्यालय नांदगाव खंडेश्वर आणि संत गाडगेबाबा AMRAVATI विद्यापीठातील इंटरनल क्वालिटी ॲश्युरन्स सेल यांच्या संयुक्त विद्यमाने येत्या 27 मार्च रोजी आंतरराष्ट्रीय परिषदेचे आयोजन करण्यात आलेले आहे. या परिषदेचे नाव आहे इम्पॅक्ट 2005 2025 आणि या परिषदेमध्ये आपल्या देशभरातून जवळपास 450 संशोधक आणि विद्यार्थी असे 650 लोक सहभागी होत आहेत. या परिषदेचे उद्घाटन AMRAVATI विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर बारहाते सर करणार आहेत आणि दोन्हीही महाविद्यालयाचे प्रमुख आदरणीय सौ सुलभाताई खोडके व श्री वीरेंद्रजी जगताप हे उपस्थित राहणार आहेत. या परिषदेचा विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी लाभ घ्यावा व सायन्स विज्ञानातील नवीन विचार प्रवाहाविषयी तज्ज्ञ मंडळींकडून होणारे मार्गदर्शन त्यांनी स्वीकारावे असं मला वाटतं. धन्यवाद.